नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचनाच्या विशेष कार्यक्रमात मी अंबादास ठाकूर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज मी स्पर्श या श्रीमती ज्योती रानडे लिखित कथेचे अभिवाचन करतो आहे. अमेरिकेतील एका मोठ्या शहरातील एका हॉस्पिटलमध्ये जेन नवीन नर्स म्हणून कामाला लागली होती. त्या रात्री तिथे एक बाळ जन्माला आले, पण त्या बाळाला सिव्हिअर कॉन्जेनिटल डिसऑर्डर होती. बाळाच्या मेंदूवर परिणाम झाला होता व ते बाळ जगणार नाही हे डॉक्टरांना दिसत होते. जेनला वाटले की नेमके आपल्या नोकरीच्या पहिल्या आठवड्यात अगदी असे बाळ का जन्माला यावे? माणसाचे मन तरी किती विचित्र असते, कायम फक्त स्वतःचा विचार करते. जेनने ह्यापूर्वी अशा प्रकारचे बाळ जन्माला आले तर काय होते बघितले होते. अशा बाळांना ॲडमिट करून ती जाण्याची वाट बघितली जाते, कारण उपचाराचा काहीच उपयोग नसतो. त्या रात्री मॅटर्निटी वॉर्डची प्रमुख नॅन्सी कामाला आली. जेनने नॅन्सीला ह्या बाळाची माहिती दिली. नॅन्सीने बाळाजवळ जाऊन सर्व रिपोर्ट वाचले. त्यानंतर नॅन्सीने जे केलं ते बघून जेनला जी शिकवण मिळाली ती जेन आयुष्यभर विसरली नाही. नॅन्सी त्या बाळाजवळ गेली. तिने तिचा चेहरा बाळाच्या अगदी शेजारी आणला आणि ती बाळाशी बोलू लागली. कसं आहे आमचं बाळ? तू किती सुंदर आहेस हे तुला माहिती आहे का? किती गोड आहेस तू. असं बोलत नॅन्सीने त्या अत्यंत आजारी बाळाला हळुवारपणे उचलून घेतले. त्याला जवळ घेऊन ती थोडा वेळ बसून राहिली. तिने गाणे गुणगुणत त्याला दुधाच्या बाटलीने दूध पाजले. परत त्याच्याशी गोड आवाजात बरंच काही बोलली. बाळाला झोपवून तिने त्याला अलगद पाळण्यात ठेवले. हे तिने एकदाच नाही पण त्या रात्री अनेक वेळा केले. जणू काही ते तिचे स्वतःचे बाळ होते. जेन अंतर्बाह्य हलून गेली. तिच्या नर्सिंग कॉलेजमध्ये असे काही शिकवले नव्हते. नॅन्सी म्हणाली, जिथे मेडिकल उपचार संपतात त्यानंतर सगळं संपलं असं कधीच नसतं. प्रत्येक जीवाला प्रेमाचा स्पर्श कळतो, आवाजातलं प्रेम कळतं. कुठल्याही नर्सचं हे कर्तव्य आहे की जोवर एखाद्या जीवाचा श्वासोश्वास सुरू आहे तोवर त्याची काळजी घ्यायची, सर्व प्रकारे जपायचं, प्रेम द्यायचं. स्पर्श ही मानवी जीवाला समजणारी सर्व भाषांपलीकडील भाषा आहे. इतर कोणत्याही औषधांचा उपयोग नसताना नॅन्सीने त्या चिमुकल्या जीवाला प्रेमळ स्पर्शाचे औषध देऊन त्याचा कठीण काळ थोडा का होईना सुलभ केला होता. जिथे डॉक्टरांनी हात टेकले होते तिथे नॅन्सीने एक नवा उपचार शोधून काढला होता.
जेनला ही महान शिकवण त्या रात्री मिळाली. पुढची 50 वर्षे जेनने वेगवेगळ्या मॅटर्निटी वॉर्डमध्ये काम केले. तिला उत्तम नर्स म्हणून अनेक बक्षिसे मिळाली, मान सन्मान मिळाले. तिने कित्येक जाणारी बाळे पण बघितली आणि नॅन्सीची शिकवण डोळ्यापुढे ठेवून त्या प्रत्येक आजारी बाळाला प्रेमाचा स्पर्श दिला. बाळाच्या शेजारी आपला चेहरा आणून त्या बाळाचे कौतुक केले. त्याला जवळ घेऊन बाटलीतून दूध पाजून ती बसून राहिली आणि त्या पलीकडे जाऊन त्या बाळाच्या आईचे सांत्वनही केले. स्पर्श ही आपण एखाद्या व्यक्तीला दिलेली अमूल्य भेट आहे. दोन हाताच्या उभेतून एक शब्द न बोलता आपले प्रेम दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणारी, आपल्यातले तेज दुसऱ्याला देऊन त्या व्यक्तीचे जग उजळवून टाकणारी. एक पाठीवरची प्रेमळ थाप सर्व ताणातून मुक्त करण्यास पुरेशी असते. जगात अनेक प्रकारची कनेक्टिव्हिटी आली आहे, पण माणसाचा एकटेपणा काही कमी होत नाही. म्हणून एखाद्या व्यक्तीला भेट द्यायची असेल तर प्रेमळ स्पर्शाची भेट द्यावी. शेजारी श्रोता होऊन बसावे आणि त्या व्यक्तीचा एकटेपणा दूर करावा. या कथेत स्पर्श या संवेदनाचा मनावर होणारा चांगला परिणाम खूप छान दर्शवला आहे. रूप, रस, गंध, श्रुती आणि स्पर्श या 5 जाणीवेतून आपलं मन नानाविध अनुभव घेत असते आणि देतही असतं. जिथे उर्वरित 4 संवेदना संभाषण करण्यास अपुऱ्या ठरत्या, तिथे स्पर्शाच्या साह्याने नॅन्सीने संपर्क आणि संभाषण साधून अगतिक, दुर्दैवी, आजारी, अल्पायुषी बाळांचे घटकाभर उरलेले जीवन सुसह्य केले आणि जेनने त्यातून शिकवण घेऊन तो वसा स्वीकारून हा वारसा पुढे चालवला. याचं छान वर्णन या कथेत केलं आहे असं मला वाटलं. तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि कथा आवडली असेल तर मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला लाईक करून आपल्या बहुमूल्य प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रपरिवारात हा व्हिडिओ शेअर करून आणि जर त्यांना कथा आवडल्यास त्यांच्या बहुमूल्य प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की करण्यास सांगावे ही विनंती. धन्यवाद.